तिथे हात थोडं येऊ दे. ते संपला दांडे.
तर इथं एक खूप डेंजर ॲक्सिडेंट झाला आणि खूप ब्लड लॉस वगैरे झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली? इथं सुवेळा माचीवरती आहेत आम्ही आणि अजून पुढे तिकडे टकमक टोक राहिलेलं आहे, पण पूर्ण जीव संपलाय, बट हार मानायची नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी आपला असा म्हणजे लॉंग व्हिडिओ येतोय. तर आज आम्ही चाललो तर दीदीच्या गावी, कारण उद्या सकाळी आम्ही तिथून निघणार आहेत राजगडला ट्रेकिंगसाठी. खूप दिवसापासून चाललेला प्लॅन तो फायनली आज सक्सेसफुल होतोय, कारण आज आहे सॅटर्डे आणि उद्या संडेला सकाळी आम्ही तिकडे निघणार आहे. सो यार हे बघा मला कशी इंटरप्ट करतात तिकडे, यांची कशी मस्ती चालू आहे.
काय बाब्या? बाब्या.
ए
बाब्या मध्ये की.
तर जाऊ द्या, यांचं तर हे चालतच राहणार आहे. तर आम्ही आता निघालो, रात्रीचे 10 वाजलेत आणि उद्या सकाळी सकाळी आम्हाला राजगडला निघायचं आहे गावावरून. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा, खूप सारी धम्माल मज्जा मस्ती येणार आहे.
लय भारी वाटतंय बाब्या.
अजून एक मेंबर आलेला आहे.
मऊ मऊ एकदम क्वालिटी.
सगळ्यांचं काही ना काही चालू आहे. इकडे बघू बबडी,
बाब्या तिकडे
गिंबल घेतलेलं आहे ना?
पुढे घेतलं नाही आता किती पडत.
पडणार नाही ना?
बघा एका दिवसाची तयारी किती, ते भरली डिक्की तरी अजून आमचं साहित्य संपत नाहीये.
अरे त्या गाडीचा जीव किती की तुम्ही करताय किती.
बघा ना तुमच्याकडे आहे ना बाबा. हे काय बरोबर ना?
सो आता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही पोहोचलोय. तर आता झोपी जाणार आहे आणि सकाळी सकाळी लवकर उठून परत आम्हाला गडावरती जायचं आहे. सो गुड नाईट, सकाळी भेटू. गुड मॉर्निंग मंडळी. तर आता वाजलेत सकाळचे 8. आम्ही सकाळी 6ला निघायचं ठरवून आलेलो पुण्यातून, पण असली भयंकर थंडी आहे ना इकडे की सकाळी कुणालाच उठवलं नाही. सो आता आंघोळ वगैरे होईपर्यंत सगळं 8 वाजलेत आणि आता नाश्ता वगैरे करून मग आम्ही निघणार आहेत.
अजून वाटलं कुठे?
बाकीच्या बॉटल
माझ्यात 3 आहेत.
हा
ले बॉटल, ले बॉटल.
50 रुपयाला एक, 50 रुपयाला.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय.
जय शिवाजी.
चलो. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे राजगडच्या पायथ्याशी. सो कसं वाटतंय? गार डोंगराची हवा. कसं वाटतंय मॅडम? छान. थंडी नाही वाजत आहे? सो आता आपल्याला ट्रेकिंग स्टार्ट करायचंय. बघूया मग वरती कधी पोहोचतोय. चला निघूया. बघा आज रविवार आहे त्यामुळे कसली गर्दी आहे, पार्किंग सगळं फुल झालंय. तर इथं पार्किंग केली आता गाडी. कितीची पावती आहे रे?
50.
50ची पावती करावी लागते बघा पार्किंगला. सो फायनली आता आम्ही चढायला चालू केलेलं आहे.
बेल्ट मध्ये बस.
बघूया कोण कसं कसं चढते आता. आम्ही तर पहिल्याच टप्प्यात थकलोय. 10 मिनिटं झालेत जस्ट चढायला चालू करून आणि इतकं थकलोय असं धडकी भरल्यासारखं झालंय. बट कसे पहिले मावळे वगैरे चढत असतील विचार करा, की आपल्याला कधीतरी येऊन ट्रेकिंग होत नाहीये आणि ते तर एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन वगैरे वरती चढत असतील कसे. हाय, कितवीला आहेस तू?
सेकंड.
सेकंडला आता. नाव काय आहे?
अनया.
ह्याच्या आधी गेली आहे ट्रेकिंगला?
एक सिंहगडला गेली.
विचार कर विचार, एवढे वर्षाची तू तू मध्येच मॅड झाली, ती बिचारी एवढी, आणि तिचा चेहरा बघ.
अरे वा, बघ तुझ्यापेक्षा तरी तिच्यात एनर्जी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. चलो बाय.
अर्ध्या रस्त्यात घेतली आता अक्षय. कसं वाटतंय
एक नंबर विषय. ऊन पडलं ना, ऊन पडलं तसं आता गरम व्हायला चालू होतंय, दमाय चालू.
मॅम?
काहीच नाही वाटत आहे मला.
हवा टाईट. आणखी ह्यांचा पत्ता नाही कुठे ते.
बघा आम्ही पूर्ण कुठून आलोय, तिथे पार्किंग दिसते आणि एवढं सगळं चढून आलोय आणि अजून वरच्या टोकाला जायचंय. म्हणजे जवळपास 70% चढून झालेलं आहे I guess, आणि 30% राहिलं आहे. पण पूर्ण जीव संपलाय, बट हार मानायची नाहीये. सगळ्यात खाली मीच राहिली आहे यार. चला, आमचीच टीम अशी एवढी स्लो स्लो चालली. ते बघा ते तिघे कुठे पोहोचले. आली छोटी. दम लागलाय का?
नाही, तिच्या चेहऱ्यावर वाटत.
थांबतच नाही ती.
कसली पळते.
जय.
मला तर शक्य नाही मग ऊन झालं पटकन वर चढायचं मला.
अक्षय भाई, कसं वाटतंय?
एक नंबर.
हा काय माणूस आहे रेडा कुठला.
अरे दोन दोन प्लेटा पोहे खाल्ल्यावर काय होणार आहे?
कुठून आलाय दादा?
पालीतून.
आणि एवढ्यावरती हे सगळं कसं घेऊन आला?
समजा डोके बांधतोय खालून बसून.
जाताना परत घेऊन जाता खाली?
नाही, ठेवतो इथं, मग परत पुढल्या शनिवारवर खालनावर इथेच ठेवायचं, पुढल्या शनिवारला वापरायचं. फक्त पाणी खालून नाही लागतं, पाणी साखर.
बापरे. फक्त शनिवार रविवारी असतं का?
शनिवार, बाकी दिवस शाळेत, दोनच दिवस वरती.
कितवीला आहे?
नववी ते.
अरे बापरे, कसला मेहनती आहे बघा.
सळावरीस डोक्याच, फळावरीस डोक्याच, डोक्याच. आता कसं हा कसं व्हायचं ताई?
छान वाटतंय.
हा, एवढ्या रात्रीचा तू कोण नाव दे सांगून, एवढ्या रात्रीचा राधे तुझाच ग भरतार.
सो फायनली पहिला दरवाजा लागलेला आहे, जो की पाली दरवाजा आहे. मी आधी पण राजगडला आलेली आहे 4 वर्षापूर्वी, जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा आले होते मी, आणि त्याच्यावर आता 4 वर्षानंतर येते. कसं वाटतंय फायनली आपण पण पहिल्या तरी आलोय ना.
अय, पहिला दरवाजा आहे, पहिला दरवाजा आहे.
ए हो, कसलं डिमोटिवेटिव्ह पर्सन आहे माहितीये. एखाद्याला मोटिवेट करण्यासाठी झालं झालं म्हणायच्या ऐवजी हा म्हणतो खूप राहिले अजून.
अरे पुढं जायचं रे, पुढं म्हणतंय.
कसं वाटतंय?
दरवाजा आहे फक्त हा बाळ.
अरे छान वाटत.
इथं सईबाईंची समाधी आहे माहिती आहे ना?
जिजू हेच मोटिवेशन घेऊन चढत होतं की मी वर जाऊन पहिला वडापाव खाणार. आमचं
काय टेस्ट आहे.
महादेव. बघा, आम्ही सगळी तयारी करून आलो.
सगळी मी आणली ते मी.
कोकम कोकम सगळं पण मी घरातून घेऊन आली. बघा, छोट्या मुलांची ट्रिप पण आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी
जय शिवाजी.
तर इथे सलग ना दोन मंदिर आहेत. तिकडे रामेश्वर मंदिरात आता आम्ही दर्शन घेतलं आणि इथं आता आलोय पद्मावती देवीच्या मंदिरात. शक्यतो ना आपण जेव्हा गडावरती येतो तेव्हा फक्त फिरणं किंवा ट्रेकिंग या गोष्टींच्या पलीकडे आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल माहिती मिळते आणि त्यासाठीच आता मी काही लोकांना क्वेश्चन्स करणार आहे. बघूयात त्यांचे आन्सर्स त्यांना देता येतात का. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली? स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली?
रायरेश्वर.
कुठे?
रायरेश्वर. बरोबर आहे का चुकते का सांग.
बरोबर आहे. संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
येसुबाई.
छत्रपती संभाजी महाराजांनी किती लढाया जिंकल्या?
प्लस 150, 150 किंवा 120, 120 I guess.
120 जिंकलेले आहेत. 120च लढाया केल्या आणि त्यांनी एकही लढाई हरलेली नाही. Thank you. Chhatrapati Shivaji महाराजांच्या मुलींचे नाव काय? कोणी सांगू शकता?
रानूबाई एक.
तुम्ही कुठून आला?
बीड या ठिकाणून आलो.
पूर्ण ग्रुप बीडचा. तर आता ते शिवगर्जना देणार आहेत, तर ते ऐकूयात आपण.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, जळपती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान राष्ट्रित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, स्वर्ण सिंहासनाधीश्वर महाराज आदिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय. महादेव. हे कुठला ताक आहे? मसाला आहे का?
मसाला आहे, मसाला.
किती रुपयाला हो?
मसाला दे इकडं.
काय?
ताक.
ताक 30 रुपये.
आणि साधं?
साधा आहे 30 रुपये.
मसाल्यात काय मसाला टाकला झाला मसाला टाकला.
दोन्ही 30. सकाळी कधी येता तुम्ही वरती?
मी सकाळी 6 वाजता आलो इथं.
बापरे.
कितीपर्यंत असतंय वर? कितीपर्यंत?
5 वाजेपर्यंत.
हे काय, एक बनवतोय.
सो इकडे आम्ही मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता चाललोय बाले किल्ल्यावरती, जो अजून वरती ट्रेक आहे एकदम. बघा तिथे पोहोचायचंय आम्हाला.
4 वर्ष झालं तरी चालली नाही.
यांचे फोटोग्राफी चालू आहे, आणखीन बाले किल्ला चढायचाच राहिलाय. मॅम घरी मेसेज करताय. <laughs> ते कुठे गेले आपले कपल? तुम्हाला काय वाटतं अक्षय भाई, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
मॅम चला व, आम्हाला बाले किल्ला बघायचा आहे. हे आम्ही आता चढायला होतो. अयो पडतं काय?
एकतर कॅमेरा तर पडेल.
या साईडने ये, या साईडने. स्ट्रगल. टेने ने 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 टेने ने ने.
फोटो मध्ये आहे ना
कसली गर्दी आहे बघा, लोकांनी इथं पण ट्रॅफिक जाम केलं.
कोणी अंग आलं तर.
ते वाला व्हिडिओ बनवायचा आपल्याला, ते असं नाही का घेऊन खाली जात.
कुठून आलंय? पाली. तर काय आणलंय बॅगेत? 75 वय आहे बघा आजोबांचं. आता बाले किल्ल्यावर जायचं, पण तिथं असं ट्रॅफिक जाम केले ना सगळ्या लोकांनी, आणि किती वेळ थांबलं तरी पण ती लोक काही खाली येईना.
गाड्याच खाली आम्ही.
ट्रॅफिक जाम आहे की फोर व्हीलर टू व्हीलर अडकून बसले.
हा, हे फोर व्हीलर त्यामुळे, हे फोर व्हीलर त्यामुळे अडकून बसलेले.
तीन गोळ्या आहेत.
इकडे कोणती माची आहे ना हो जीजू? इकडे माची आहे ना, सुवेळा माची इकडे. चल ए, तुझी रेड टोपी देतोस का रे मला? मॅच होते.
किती किती
ऐक कसलं दिलदार आहे बघ पोरगं, त्याने मला टोपी दिली.
अरे भाई ते जॅकेट माझंच आहे, वापस दिलं नाही आणखीन मला.
आणि इथं आता आमच्या मॅडमची एनर्जी पूर्ण संपलेली आहे, त्यामुळे त्या पुढे कुठे यायला तयार नाहीत, बट आम्ही सगळे पॉइंट्स करणार आहे. तर इथं सुवेळा माचीवरती आहेत आम्ही, आणि अजून पुढे तिकडे टकमक टोक राहिलेलं आहे आणि तिथे पण जायचा प्लॅन आहे, पण बघू तिथं पोहोचता येते का, कारण खूपच दूर अंतर आहे. पण कसलं दिसतंय यार बघा.
मॅडम वर लय जीव सगळ्यांचा.
कॅडबरी कशी तुटली आहे.
काल एक जण गुलाब आणून देतय, एक जण कॅडबरी आणून देतय.
येत भिकनांग्याच
दोन हिस्से वाचले.
सांगूच नका खाल्ले आपण.
आता हे रेकॉर्ड झालंय त्यात वाढ.
ते वरून येते काही.
फायनली घेतलं. मगाशी तुमच्या म्युझिकच्याच आवाजाने ते घाबरत होते. आता पूर्ण एनर्जी संपलेली आहे. भैयानं सगळे सगळे टोकं आम्हाला फिरून आणलेत, फक्त बालेकिल्ला जायचं नाही झालं. पण आता एनर्जी पण नाहीये. म्हणजे मी आधी केलेलं आहे हे सगळं, बट
आता वय झालंय.
नाही, आता खूप लेट पण झाला आणि खरंच खूप थकल्यासारखं झालंय. ते दोघे तर गायबच झालेत, दीदी आणि जिजू. ते आलेच नाहीत शेवटच्या टोकाकडे, निम्म्यातूनच परत फिरलेत. आतापर्यंत थोडेफार कमाई तरी झाली असती.
माझं चाललेला कोकम विकायचं म्हणून 100 रुपयाला बॉटल.
आता आम्ही परत निघालोय. जवळपास आम्हाला चढायला 1-1.5 तास गेला होता, पण आता उतरताना काय वाटत नाही, चढतानाच खूप जास्त दम लागलेला. फक्त उतरताना स्पीड मेंटेन करणं जास्त गरजेचं आहे. दादा, झाला का सगळा सरबत?
सरबत आता निघतच होता.
झाला सगळा?
हा, आलंय थोडी.
अच्छा, आणि रिटर्न कितीला जाता?
5 वाजता.
अच्छा, कितीचा बिझनेस झाला आज?
हा, 2,000 रुपये.
अरे वा, चलो.
हा पाय टाक म्हणतो ना पुढं, त्याला लागले तर टाक ना, जरा वेळ लागू दे.
असं नको घेऊ. बघा यांची कशी कसरत चालली आहे तिथून यायची. आताच म्हातारपण आलं तुम्हाला.
त्यांचे हात थोडं हे होतील.
ते सटकला दांडा नाही तर.
हा का? थोडं पुढे जाऊन भैयाला पण हेल्प कर म्हणा, कॉल कर.
तुमच्या बरोबर होते का?
हा, संगतीच आलेलो.
तर इथं एक खूप डेंजर ॲक्सिडेंट झाला. म्हणजे एक ताई होत्या, त्या बालेकिल्ल्यावरती गेल्यानंतर तिथे माकडाने काहीतरी डोक्यात दगड पाडला त्यांच्या आणि खूप ब्लड लॉस वगैरे झाला आहे. बेशुद्धच आहेत त्या 1.5 तासापासून आणि लोक टप्प्याटप्प्याने कवर करत त्यांना खाली नेत आहेत. खूप डेंजरस, म्हणजे त्यांची आता तब्येत कशी असेल माहीत नाही, बट बाकी लोकांनी वगैरे हेल्प केली, स्वतः त्यांना खाली घेऊन गेलेत सगळे. कसं वाटलं ट्रेक करून?
हा? छान वाटलं.
वरती जाताना पूर्ण तू ट्रेक करत गेली ना?
पूर्ण चालत गेली ती. आता जाताना नकोच म्हणती.
हळूहळू उतरा. उतरताना बाळा थोडं उतर ना खाली.
नाही उतरती ती, तिचे पाय सटका लागले परत.
सो फायनली आम्ही पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि आत्ता जरा जीवात जीव आल्यासारखं वाटतं, अचानक एनर्जी आल्यासारखी फील होते. असलं डेंजर अनुभव होता, बाप रे बाप. कसं वाटतंय खाली आल्यावर? कसं वाटतंय? <laughs> पुनर्जन्म झाल्यासारखा.
लय दमलंय, तुला सांगतो, लय बेकार दमलंय ना.
पण ताकामुळे मला पूर्ण बॉडी हायड्रेट झाली.
आता तरी लिंबू.
काय केलंस तू दिवसभर? मोबाईल बघितला? आता फटके खाणार तू. हे बघा, इकडं बघा, हे बघा ट्रेकर. सो फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. संध्याकाळचे 7 7:30 झाले आणि इतका थकवा आलाय ना आता. बट सवय नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर सवय करून घ्यायचे. चलो बाय.